अग्नावती नदी पात्रालागर देवळा ग्रामपंचायतीसह पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष सत्ताधाऱ्यांसह विरोधकांकडून अग्नावंती माईला दुय्यम पिण्याच्या पाण्यासह शेती व सर्वच कामासाठी लागणाऱ्या पाण्यासाठी नगर देवळा गाव आज अग्नावंती माईवर अवलंबून आहे अग्नावंती ही फक्त नदी नसून नगर देवळा गाव व येथील ग्रामस्थांसाठी जीवनदायिनी आहे पण या अग्नावंती नदीची संबंधित प्रशासनाकडून चांगलीच केली जात आहे अग्नावंती नदीवरील मध्यम प्रकल्पापासून तर संगमेश्वर येथील संगमापर्यंत असलेल्या पात्रात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता दिसून येत आहे ऐतिहासिक बंदरावर तर बाजारातील लहान फरशीपर्यंत नदी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात काटेरी झाडे झुडपे वाढली आहेत पावसाळ्यात नदीला पाणी आल्यावर या झाडाझुडपांमुळे पाणी अनेकांच्या घर व दुकानात शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही उद्या नदीला पूर आल्यानंतर पाण्यात पोहण्यासाठी एखादी व्यक्ती उतरल्यास या झाडाझुडपात अडकून मोठा अपघात होऊ शकतो तर या अपघाताची जबाबदारी कोण घेणार नगरदेवळा ग्रामपंचायत की पाटबंधारे विभाग पाण्याचे महसूल नदीपात्रातील दुकानांचे महसूल नदीतून मिळणारे विविध लाभ शासकीय निमशासकीय विभाग बरोबर घेत आहे परंतु आपण देवी मांडणाऱ्या नदीची अग्नावंती माईची हेळसाण करत आहे याची थोडीही जाणीव संबंधितांना नसल्याचे दिसून येत आहे आज नदीपात्रात काटेरी झाडे झुडपे वाढली आहेत नदीपात्रात सकाळ संध्याकाळ शौचालय केले जात असते नदीत गाळ भरले आहे या नदीमुळे गावात जनजीवन वाढले आहे ज्या येथे विकास गंगा आणि पैसा वाहत आहे आज त्याच अग्नावंती नदीच्या घाणीचा विळखात जीव गुदमरत आहे आणि येथील सत्ताधाऱ्यांसह विरोधक व शासकीय अधिकारी फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे अग्नावंती नदी पात्रातील गाळ काढून झाडे झुडपे कापून नदी पात्र पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करणे पाटबंधारे विभागाची जबाबदारी होती आणि याचा पाठपुरावा ग्रामपंचायत प्रशासनाने करायला हवा होता परंतु दोन्ही विभागांनी आपली जबाबदारी पार पडली नसल्याचे दिसून येत आहे ग्रामपंचायत प्रशासन व पाटबंधारे विभाग यांच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी येथील राजकीय व सामाजिक क्षेत्रांची होती आणि त्यांनी देखील आपली भूमिका वठवली नसल्याने पावसाळा सुरू होऊन तीन महिने उलटायला आले तरी अग्नावंती नदी पात्राची स्वच्छता झाली नसल्याचे दिसून येत आहे आता नेमके कोण आणि कधी या नदी पात्राची स्वच्छता करते व अग्नावंती माईचे कर्ज फेडते हे पाहणे महत्वाचे ठरेल